खुशखबर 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 शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे आयफोन सॅमसंग विवो ओप्पो रियलमी रेडमी वन प्लस मोटो इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध यांसह ब्रँडेड ॲसेसरीज हेडफोन्स चार्जर स्क्रीन गार्ड ब्लूटूथ वॉचेस योग्य दरात उपलब्ध तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा भव्य एक्सचेंज ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा नंबर चार आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्यात्तर अठ्यात्तर अठ्याहत्तर अठेशी, अठेशी, साथ, शुन्य, शुन्य, साथ। ओम आहे सर्व शिर्डीकरांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत पुजारा टेलिकॉम मोबाईल शॉपी तेही आपल्यासाठी साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा क्रमांक चार भाजी मार्केट रोड शिर्डी इथे सर्व प्रकारचे ब्रँडेड मोबाईल जसे सॅमसंग ओप्पो विवो रियलमी आयफोन वन प्लस मोटरोला तेही अगदी सुलभ आपत्यावर तेही आपल्या सोयीने इथे सर्व प्रकारचे फायनान्स जसे बजाज फायनान्स आयडीबी टी व्ही एस फायनान्स सॅमसंग फायनान्स इत्यादी आपल्या सोयीनुसार तर घेऊन या आधार व घेऊन जा उदार तर एकदा अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉम ला त्यातच आपल्यासाठी गणपती महोत्सव निमित्त खुशखबर कोणत्याही अँडसेट वर आपल्याला भेटेल एक आकर्षक भेटवस्तू तर त्वरित संपर्क करा व वेळ वेळेस अवश्य भेट द्या